एक गर्भश्रीमंत व्यापारी होता. त्याचा व्यापार भरपूर राज्यामध्ये वाढलेला असतो आणि असंच त्याला माहीत पडते की आपल्या एका त्याला माहिती पडते की आपल्या राज्यामध्ये एका ठिकाणी एक बोलका आरसा आहे, जो आरसा आपल्या समोरील संकटे सांगतो, आपलं भविष्यसुद्धा सांगतो. अशा प्रकारचा एक आरसा आहे आपल्या राज्यामध्ये, परंतु ते एका जंगलामध्ये आहे आणि तिथे शोध घेणं फार कठीण आहे असं त्याला माहिती होतं. मग त्याचे कामं आटपून तो एका एके दिवशी त्या जंगलामध्ये गेला की आपल्याला तो बोलका आरसा शोधायचा. त्याला असं वाटलं की हा जर बोलका आरसा आपण शोधला तर आपण जगातले सगळे सगळ्यात श्रीमंत व्यापारी होऊ. आणि म्हणून तो बोलका आरसा शोधण्यासाठी जंगलामध्ये निघाला. जाता जाता त्याच्या मनात यायचं, या आरशाने जर आपल्याला आपले संकट सांगितले तर आपण ते संकट आधीच दूर करूया, आपलं भविष्य सांगितलं तर आपण त्या दिशेने वाटचाल करूया. आणि हा जर आरसा आपल्याजवळ असेल, आपल्या घरामध्ये असेल, तर आपण त्या आरशामध्ये पाहून पाहून काय करू, आपले संकट दूर करू आणि जगातील सगळ्यात श्रीमंत व्यापारी बनू. आणि त्या जंगलामध्ये आल्याच्या नंतर खूप शोधा शोधाशोध केल्याच्या नंतर एका पडक्या वाड्याच्या जवळ एक पडका वाडा आणि त्यामध्ये आत शिरल्याच्या नंतर संपूर्ण जाळे वगैरे लागलेले होते आणि आतमध्ये एका झाडाला तो आरसा लटकलेला होता. तोच तो बोलका आरसा. आता याला प्रश्न पडला, या याच्या आरशापुढे जाऊ की नको. परंतु तो आला होता कशासाठी? बोलक्या आरशात पाहण्यासाठीच. त्यानं त्याचे मित्र थोडेसे बाजूला सोडले आणि तो एकटाच गेला. तुम्ही थांबा सर्वजण, मी या बोलक्या आरशामध्ये पाहून येतो. आणि तो हिंमत करून गेला आणि त्या बोलक्या आरशापुढे गेल्याच्यानंतर, हे एका रहस्यमयी आरशा, तू मला माझ्या जीवनातले संकट सांग, मी तुझा शतशः आभारी राहीन. आणि काय आश्चर्य, त्याला त्या आरशाने काही बोललं नाही, परंतु त्या आरशामध्ये काही दृश्य चालायला लागले, म्हणजे वेगवेगळे चित्रफीत दिसायला लागली एकदम. आणि त्याच्यामध्ये पहिलं चित्रफीत अशी दिसली की त्याचा जवळचा जो नोकर होता तो नोकर त्याच्या जवळच्या तिजोरीच्या चाब्या चोरताना दिसत होता आणि तिजोरीतलं पैसे, अडकं, सोनं सगळं काढून नेताना दिसत होता. दुसरं चित्र असं दिसलं की त्याचा तो भागीदार होता व्यापारामधला, भागीदार म्हणजे पार्टनर, पार्टनर समजते ना, तर तो भागीदार होता, तर तो भागीदार त्याला धोका देऊन सगळी संपत्ती स्वतःकडे हडपण्याचा प्रयत्न करू लागला असं दिसलं. आणि तिसऱ्यामध्ये दिसलं त्याचा जवळचा मित्र त्याचा विश्वासघात करत आहे आणि त्याच्याबद्दल अफवा पसरत आहे सगळ्या राज्यामध्ये असं त्याला दिसलं. आणि मग तो एकदम हडबडून गेला. तो लगेच तडक निघाला, पटपटपट आपल्या घराकडे निघून गेला. गेल्याबरोबर त्यानं पहिल्यांदा काम केलं, जो पहिल्यांदा नोकर दिसला होता त्या नोकराला कामावरून काढून टाकलं. लगेच दुस दोन नंबरचं काम केलं, काय की जो पार्टनर होता, भागीदार होता, त्याच्यासंग भागीदारी तोडून टाकली आणि तू निघून जाय म्हणे, मला काय घेणं देणं नाही. त्याचा थोडासा हिस्सा त्याला काढून दिला आणि तो निघून गेला. तिसरा कुठली घटना दिसली होती त्याला? मित्र, म्हणजे त्याचा मित्र त्याचा विश्वासघात करत आहे असं दिसलं आणि लगेच त्याने त्याच्या मित्राला सुद्धा घराबाहेर काढून दिलं. जा इथून, तुझी मला गरज नाही, तू विश्वासघातकी आहेस. आणि असे काही दिवस गेले. मग त्याला भागीदार राहिला नाही, त्याचा व्यापार संपुष्टात आला, कमी झाला. त्यानंतर नोकर चाकर दुसरं कोणीच राहिलं नाही, कारण हा व्यापारी शक घेतो आपल्यावर म्हणून ते निघून गेले. त्यानंतर मित्र नव्हते, तो एकाकी पडला, एकटा पडला. आणि एकटा पडल्यामुळे तो त्याचा व्यापारसुद्धा बुडाला. आणि काही दिवस अजून गेल्याच्यानंतर तो एकदम थकून गेला, तो आजारीसुद्धा पडला, त्याचं संपूर्ण पैसे, सगळा व्यापार बंद पडला. आणि एक दिवस असा आला की त्या व्यापाऱ्याला असं वाटलं की आपण त्या पुन्हा त्या आरशाजवळ जाऊ. आणि परत आरशाजवळ गेला आणि त्याला म्हणाला, का रे बाबा, तू तर माझं संकट सांगितलं होतं आणि काय माझी ही अवस्था झाली, तू असं का केलं? आरसा हसून म्हणाला, अरे बाबा, तुला मी तीन गोष्टी दाखवल्या होत्या आणि पुढचं बोलण्याआधीच तू निघून गेला, माझं ऐकण्याच्या आधीच तू निघून गेला. त्या तीन गोष्टी तुझे संकट नव्हते, त्या तीन गोष्टी तुझ्या मनातील भाव होते, तुझ्या मनातील शंका होत्या, तुझ्या मनातील अविश्वास होता आणि म्हणून ते संकट नव्हती. आणि तू पुढची गोष्ट ऐकण्याआधीच तू इथून निघून गेला आणि तुझी ही अवस्था झालेली आहे. या गोष्टीतून काय शिकायचं आपल्याला, की बरेचदा आपण जसा विचार करतो तसं जग आपल्याला दिसते. आपल्या मनातील क्रोध, अहंकार, अविश्वास याचा आपण विचारच करत नाही. आपण बाहेरचे शत्रू शोधण्यात जास्त वेळ खर्च करतो, परंतु आपल्या आतमध्ये असणारा अहंकार, क्रोध, शत्रू याचा आपण विचार करत नाही. प्रत्येक वेळेस आपण संपूर्ण गोष्ट ऐकल्याशिवाय निर्णयही घ्यायचा नाही. आरशाने त्याला तीन दृश्य दाखवल्याच्या नंतर पुढचं आरसा त्याला सांगणार होता त्याच्या आधीच तो निघून गेला आणि अधुऱ्या श्रवणामुळे, संपूर्ण गोष्ट न ऐकल्यामुळे सुद्धा त्याचा निर्णय चुकला. म्हणून आपण आपल्या आतमध्ये असणारा अहंकार, क्रोध याचा शोध घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण कोणाचीही गोष्ट संपूर्ण ऐकल्याशिवाय कुठला मोठा निर्णय घ्यायचा नाही, कारण अधुरं श्रवण हे आपल्या आयुष्याचा सत्यानाशसुद्धा करू शकते. त्यामुळे आपण ऐकणेसुद्धा एक कला आहे आणि ऐकल्याशिवाय आपण बोलायलासुद्धा पाहिजे नाही. त्याचबरोबर संपूर्ण गोष्ट ऐकल्याशिवाय आपण निर्णय घ्यायला नको.